नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
जबाबदार धरलेला आहे. अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा संशयास्पद असल्याचं
त्यावेळेस आम्ही अक्षय शिंदेच्या संदर्भात स्पष्ट बोललो होतो का हा एन्काउंटर नाही, हा त्याचा खून आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी आणि ज्यांना ज्या मूळ त्याच्यातील ज्या काही आरोपींना काही आहेत सह आरोपी आरोपी त्यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा हा खून केला गेला होता. त्यावेळीची आमची भूमिका होती, त्यावर टीका पण झाली आणि जे एकूणच चित्र रंगवल्या गेलं गेलं आणि त्यामध्ये RSS आणि बीजेपीचे जे काही पदाधिकारी होते, संस्था चालक, त्यांना वाचवण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न होता, असं त्यावेळेस आमचं स्टेटमेंट होतं.
हो, हिंदी.
एक मराठी बोल.